अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्षामधला पहिला गुरुपुष्यामृत योग उद्या आहे, प्लस पौर्णिमा आहे शाकंभरी पौर्णिमा. तर शाकंभरी पौर्णिमेची आपल्याला काय सेवा करायची किंवा काय उपाय करायचे त्याची माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलीच, पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, वारंवार मी तुम्हाला ही सेवा सांगत असते. जेव्हा गुरुपुष्यामृत योग येईल तेव्हा मी तुम्हाला ही सेवा सांगते. त्याच्यामुळं का सांगते की ही सेवा अतिशय प्रभावी आहे. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी खूप चंचल असते. लक्ष्मी घरात येण्याची एकच वाट असते, पण जाण्यासाठी लक्ष्मीला बारा वाटा असतात. येणारा पैसा घरात टिकत नाही. मेहनत खूप करता पण मेहनतीला फळ तुमच्या तुम्हाला मिळत नाही. राब राब कष्ट करून सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. त्याच्यामुळे कुठे ना कुठे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहत नाही. ग लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते लगेच. त्यासाठी तुम्ही हे उपाय आणि जे काही सेवा मी सांगते त्या करत राहत जा. कारण याने काय होतं की लक्ष्मी चंचल आहे पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी खेचून आणण्याचे काम ह्या सेवा किंवा उपाय करत असतो. त्याच्यामुळं गुरुपुष्यामृतला जी सेवा आपण करतो ना ती अतिशय प्रभावी आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी. तर उद्या पौर्णिमा आहे, तर उद्या लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही सगळ्यांनी करा. हात जोडून मी तुम्हाला विनंती करते. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी आठ वाजून सोळा मिनिटाला गुरुपुष्यामृत योग हा सुरू होणार आहे. तर तो सूर्योदयापर्यंत आहे. सूर्य मावळायच्या अगोदर तुम्हाला हे उपाय किंवा सेवा तुम्हाला करायच्या आहे, ज्या तुम्ही गुरुपुष्यामृत मुहूर्तावर करणार आहात. काही चांगले कामं करायचे असतील तर तुम्हाला उद्या अतिशय प्रभावी, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजे तुम्हाला उद्याचे जे काही कामं करायचे त्या कामाला तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नाही पडत, कारण गुरुपुष्यामृत योग आहे. त्या योग मुहूर्तावर तुम्ही कोणतेही काम जर केलं तर त्या कामामध्ये तुम्हाला हंड्रेड टक्के तुम्हाला यशच येणार आहे. पण आपण तर काय करायचं आहे, उद्या पौर्णिमा आहे. सर्वप्रथम गुरु उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे. ज्यांची शाकंभरी देवी कुलदेवी आहे त्यांनी शाकंभरी देवींना चौसष्ट भाज्याचा, म्हणजे ह्या ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात ना, जितक्या भाज्या मिळतील, आता आपण कमीत कमी चौसष्ट भाज्या सांगतो, पण चौसष्ट भाज्या आपण असं वाटतं ना की आपण इतक्या भाज्या घरी करणार पण ते किती होणार त्या, पण तुम्हाला जितक्या मिळतील तितक्या भाज्या आणा, त्या भाज्या मिक्स करायच्या, त्याची भाजी करायची आणि शाकंभरी देवीला नैवेद्य त्याचा दाखवायचा. उद्या तुम्हाला हे करायचं आहे. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. तुमची कुलदेवी शाकंभरी देवी नसली तरीही तुम्हाला उद्या सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. शाकंभरी देवी ही फळाभाज्यांची देवी आहे. आपण त्या देवीची सेवा जर केली तर आपल्याला धनधान्य, फळं, भाज्या आपल्याला भरभरून मिळत असतात. आपल्याला त्याची धनधान्याची किंवा आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये अन्न हे भरभरून असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला उद्या देवीची सेवा करायची आहे. सप्तशतीचा पाठ तुम्हाला उद्या नक्की वाचायचा आहे. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत मुहूर्त योग आहे म्हणून तुम्हाला श्रीयंत्रावर लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, श्रीयंत्र हे नसेल तर छोटं आणून घ्या, पण तुम्ही कुंकुमार्चन नक्की करा. आणि नसेल समजा नाही जर भेटलं तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर सुद्धा किंवा अन्नपूर्णा मातेच्या टाकावर पण उद्या कुंकुमार्चन तुम्ही करायचं आहे. कारण शाकंभरी पौर्णिमा आहे, शाकंभरी नवरात्र उद्या समाप्त होणार आहे, म्हणून तुम्हाला उद्या अन्नपूर्णा मातेच्या फोटो म्हणजे मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, ह्या नवरात्रामध्ये तुम्हाला सेवा नाही झाली तर उद्याचा दिवस टाळू नका, उद्या तुम्ही सेवा नक्की करा. तर उद्या अन्नपूर्णा मातेच्या तुम्हाला मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन का करायचं, कारण शाकंभरी देवीचा फोटो मूर्ती आपल्याकडे सहसा नसते, त्याच्यामुळं अन्नपूर्णा माता सुद्धा शाकंभरी देवीचंच एक रूप आहे, म्हणून आपण तिच्या मूर्तीवर आपण अभिषेक करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्रावर का करायचं, कारण उद्या गुरुपुष्यामृत मुहूर्त आहे, योग आहे, म्हणून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, कारण ते विष्णू आणि लक्ष्मीचं आसन आहे. तर उद्या त्याच्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. बघा, जिथे विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मी आपोआप येत असते, त्याच्यामुळे विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. त्याच्यानंतर आपण सत्यनारायणची पूजा म्हणजे विष्णूंचीच पूजा आहे. सत्यनारायणची पूजा सायंकाळच्या वेळेस तुम्हाला मांडायची आहे प्रदोष काळामध्ये. तर सायंकाळीच्या वेळेस तुम्हाला विष्णू विष्णूंची पूजा म्हणजे सत्यनारायणची पूजा तुम्हाला मांडायची आहे. तर तुम्ही जर नसल मांडत, बऱ्याच जण काय करतात, उपवास करतात, पूजा मांडत नाही. तुम्ही जर उपवास करत असाल तर तुम्ही पूजा मांडा, कारण पूजा मांडायला जास्त काही लागणार नाही तुम्हाला. सत्यनारायणचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच, बाळकृष्णाची मूर्ती पण असते. फक्त तुम्हाला वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे. त्याच्यानंतर सत्यनारायणचा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे, त्याच्यात पाच अध्याय दिलेले असतात, ते पाच अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. नंतर पूजा साधी सोपी पूजा असते. तीन जोडपान घ्यायचे, त्याच्यावर तीन सुपाऱ्या मांडायचे, एक कुलदेवीची, एक वरुण देवतेची आणि एक गणपती बाप्पांची. त्याच्यानंतर कलश मांडायचा, कलशावर तुम्हाला एक प्लेटमध्ये तांदूळ किंवा गहू टाकायचे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती त्याच्यावर ठेवायची आहे, सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आहे आणि शिऱ्याचा प्रसाद दाखवून ते पाच अध्याय वाचून तुम्हाला आरती सत्यनारायणची करायची आहे. काहीच बाकी काहीच करायची गरज नाही. आणि तो सत्यनारायणचा जो प्रसाद आहे शिऱ्याचा, तो फक्त घरातल्या लोकांनीच खायचा असतो.
तर असं सत्यनारायणाची पूजा करायची आहे. तुम्ही उपवास नाही पकडत तर तुम्ही फक्त सत्यनारायणाची पूजा केली तरीही चालते, पण नक्की करा. सुरुवात करा बघा, सुरुवात करा तुम्ही. सुरुवात जर केली तर नंतर मग तुम्ही उपवास धरले तरीही चालते. तर सत्यनारायणाची पूजा करायची. त्याच्यानंतर प्रदोष काळातच सूर्य मावळायच्या अगोदरच तुम्हाला, सूर्योदय व्हायच्या अगोदरच तुम्हाला काय करायचं आहे, चांदीची निरांजनी घ्यायची आहे. चांदीचीच निरांजनी घ्या. बघा, सेवा पूर्ण करायची असेल तर जे काही आपण सांगतो ना तशीच करायची, शॉर्टकट कोणतीच सेवा करायची नाही. तुम्ही म्हणता आमच्याकडे चांदीची निरांजनी नाही आहे. बघा, बऱ्याच वेळेस मी सांगितलं चांदीची नाही आहे, आपण दुसरी पण वापरू शकतो. पण बऱ्याच वेळेस असं होतं, आपण गुरुपुष्यामृत वारंवार येत राहतो, आपण एक चांदीची आणून घ्या तुम्ही, कारण सेवा तुम्ही करताना मग थोड्यासाठी तुमच्याकडून चुकतं आणि मग त्या सेवेचं फळ तुम्हाला अर्धवट मिळून जातं. म्हणून मग आपण काय होतं, आपलं कुठे ना कुठं मन नाराज होतं. ह्या सेवेला चांदीचीच निरांजनी लागते, त्याच्यामुळे चांदीची आणून घ्या, एक छोटीशी का होईना आणून घ्या तुम्ही. तर चांदीची निरांजनी घ्यायची. त्याच्यानंतर गा गाईचंच तूप लागणार आहे. गाई, कारण गाईच्या तुपामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आपण गाईचं कोणतेही द्रव्य वापरतो त्याच्यामुळे लक्ष्मीचा त्याच्यात वास असतो, त्याच्यामुळे तुम्हाला गाईचंच तूप लागणार आहे. दुसरं इतर कोणतंही तूप घेऊ नका. वाटलंच तर छोटीशी एक भरणी आणून ठेवा गाईच्या तुपाची, आपल्याला रोज पण ती कामी येते. आपण रोज देवांची आरती करतो, रोज तुळशीभजी आपण एक फुलवात गाईच्या तुपात भिजवलेली लावली तर अतिशय प्रभावी असतं ते. तर गाईच्या तुपात वाटी थोड्याशा भिजवून ठेवायच्या, जेणेकरून आपल्याला त्या नंतर कामी येतील. तर गा चांदीची निरांजनी गाई त्याच्या तुपात भिजवलेल्या फुलवाती. त्याच्यानंतर तुम्हाला सायंकाळच्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला निरांजनीमध्ये गाईच्या तुपाची एक वात लावायची आहे. उद्या बघा, उद्या सायंकाळच्या वेळेस जेव्हा आपण प्रदोष काळात सूर्योदय व्हायच्या अगोदर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर चांदीची निरांजनी घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, तिच्या खाली तुम्ही काहीतरी आसन करायचं तांदळाचं किंवा फुलाचं, त्याच्यावरती ठेवायची, तिला हळदी कुंकू द्यायचं, फुलं व्हायचे. त्याच्यानंतर एक फुलवात त्याच्यात टाकायची आणि ती लावायची. लावल्यावर श्रीसुक्ताचं पठण एक वेळेस तुम्हाला करायचं आहे. असं तुम्हाला चांदीच्या निरांजनीची पूजा करून तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण म्हणजे लक्ष्मीची स्तुती करायची आहे, जेणेकरून सायंकाळची वेळ म्हणजे लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. आपण अगरबत्ती लावतो, दिवे लावतो, त्याच्यानंतर आपण लक्ष्मीची घरात सेवा जर आपल्या चालू असेल लक्ष्मी यायच्या वेळेस तर लक्ष्मी स्थिर राहण्यास खूप मदत होते ह्या सेवेनं. तर लावल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, श्रीसुक्ताचं पठण करायचं, बाकी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. त्याच्यानंतर रोज तुम्हाला बारा दिवस ह्या वाती लावायच्या आहेत. गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला आता उद्यापासून तुम्ही सेवा सुरू केली तर रोज तुम्हाला बारा दिवस वाती लावायच्या आहेत, म्हणजे चढता क्रम घ्यायचा आहे. उद्या एक लावली तर परवा दिवशी तुम्हाला दोन लावायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला तीन लावायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला चार लावायचे आहेत. अशा बारा दिवस तुम्हाला त्या वाती लावायच्या आहेत.
बारा दिवस आला की बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या की परत तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा, म्हणजे अकरा लावायच्या नंतर दहा लावायच्या, त्याच्यानंतर नऊ लावायच्या, असा उतरता क्रम बरोबर चोवीस दिवसाची ही सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे. सर्वांनी ही सेवा करा. तर ही सेवा करायची बघा, मधात काही अडीअडचण जर आली तर ते दिवस तुम्ही स्किप करायचे नाही आहे. चोवीस दिवस आहे म्हणजे बघा कमीत कमी आपला महिना ह्या सेवेमध्ये जातो. महिलांना पिरियड्सचे प्रॉब्लेम येतात किंवा एखाद्या वेळेस सुतक पडतं. सुतक पडला तर मग तुमची ती सेवा तुम्ही सोडून देऊ दिली तरीही चालते, कारण सुतक म्हटलं की खूप गॅप येतो आणि सेवेमध्ये कोणताही सेवेमध्ये इतका गॅप जर आला तर ती सेवा आपल्या परत सुरू करावी लागते. मग तुम्हाला सुतक काही पडलं तर तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृतपर्यंत तुम्ही वाट बघा, नंतर तुम्ही ती सेवा सुरू करू शकता. पण तुम्हाला काही पिरियड्सचे प्रॉब्लेम आहे, दोन चार दिवसाचा समजा गॅप पडला तर तो चालतो. तर त्या गॅपमध्ये काय करायचं, तुम्हाला नाहीच जमत तुम्ही नका करू, पण घरामध्ये तुमचे मिस्टर असतात, तुमचे मुलं असतात, तुमच्या मुली असतात, तुमच्या सासूबाई असतात, घरात मेंबर असतात, पुरुषांनी केली तरीही चालते ते चार दिवस सेवा, महिलांनी म्हणजे तुमच्या मुलाबाळांनी केली तरीही चालते. तर काय करायचं, आपण वाती भिजवलेल्या असतातच, त्यांना फक्त सायंकाळच्या वेळेस सांगायचं, गोमूत्र अंगावर घ्यायला लावायचं आणि तिथे तुम्ही त्यांना खाली आसन घ्यायला लावायचं, तिथे बसायला लावायचं. आणि जितके म्हणजे तुम्ही दिवस स्टार्टिंगला जितके दिवस तुम्ही केली सेवा आणि पुढे तितके दिवस तुम्ही ती सेवा म्हणजे फुलवाती वाढवत त्यांना ती सेवा करायला लावायची. आता तो पाच दिवस तुम्ही केली, सहाव्या दिवशी तुम्हाला प्रॉब्लेम आला तर सहाव्या दिवशी त्यांना सांगायचं तुम्ही आज सहा वाती लावा, उद्या सात लावा, परवा दिवशी आठ लावा, अशा वाती तुम्ही दोन चार दिवस त्यांना ती सेवा करायला लावायची. श्रीसूक्त नाही त्यांना मांडला म्हणता म्हणता आलं तर मग तुम्ही यूट्यूबवर त्यांना सांगा तुम्ही लावा, नुसतं हात जोडून तुम्ही बसलात तरीही चालतं. तर अशी सेवा तुम्ही घरच्यांना करायला लावा, पण तुम्ही प्रॉब्लेम आला म्हणून तुम्ही सेवा ती स्किप करू नका. अखंड सेवा तुमची ती चालू असू द्या. नंतर दोन चार दिवस झाले की तुम्ही परत ती कंटिन्यू सेवा करू शकता. बघा महिना जातो कमीत कमी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येणं हे येऊ शकतो. त्याच्यामुळे म्हणते तुम्हाला दोन चार दिवसाचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही घरातल्या कोणाला करायला लावा. तर सहसा काय होतं की ही सेवा आपल्याकडून होत नाही, काही ना काही प्रॉब्लेम येतो म्हणून. पण जास्त आला तर सोडून द्या, पण कमी असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही सेवा घरातल्यांना करायला लावा. तर ही सेवा तुम्हाला अशी करायची आहे. त्याच्यानंतर आपण जे वाती लावतो, बऱ्याच वेळेस काय होतं पूर्ण वाती जळत नाही, मग त्या नाही जळल्या तर काय करायचं, त्या घ्यायच्या एखाद्या कशातरी साठवून ठेवायच्या त्या कॅरीबॅगमध्ये वगैरे वगैरे. पण तुम्ही त्या काहीतरी असं कचऱ्यामध्ये किंवा बाहेर कुठं असे फेकून देऊ नका. त्या वाती अशा कुठेही फेकून देऊ नका, कारण आपण त्याच्यावर सेवा केलेली असते. त्या वाती साठवून ठेवायच्या, जितके दिवस तुमची सेवा होणार आहे तितके दिवस त्या वाती तुम्ही नाही जळाल्या तरीही त्यांची ती राख असते किंवा जे विभूती असते ती साठवून ठेवायची. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर झाडं जर असतील झाडामध्ये रोज टाकून दिली चालते, पण झाडं नसतील तुम्हाला टाकायला कुठे जागा जर नसेल तर ती साठवून ठेवा. बाहेर कुठे तुम्ही गेलात तर मग तुम्ही तिकडे पाण्यामध्ये किंवा कुठेतरी तुम्ही ते विसर्जन त्याचं करून टाका, असं कचऱ्यात वगैरे तुम्ही टाकू नका. तर अशी ही तुम्हाला बारा दिवसाची सेवा करायची आहे. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर लक्ष्मी प्राप्तीच्या या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. अखंड लक्ष्मी प्राप्ती तुमच्या घरामध्ये राहील, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.